अरे.
साहेब, केंद्र सरकारनं साखर कारखानदारीबाबतचा एक महत्त्वाचा निर्णय घेतला. इथेनॉल निर्मितीवरची जी बंदी घातली होती ती हटवली गेली. एक तुम्ही साखर कारखानदार आणि मंत्री म्हणून अ, नेमकं हे याकडे कसं बघताय?
नाही, या निर्णयाचं मी स्वागत करतो. काही दिवसापूर्वी केंद्र शासनाच्या उपसमितीनं ज्यूस आणि सिरपपासून इथेनॉल निर्मितीला बंदी घातली होती आणि बी हेवी आणि सी मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मिती करावी असं धोरण ठेवलेलं होतं. परंतु या देशामध्ये दहा टक्के इथेनॉल मिसळण्याच्यासाठी फार मोठा प्रोग्राम केंद्र शासनाने आखलेला होता आणि फार मोठी गुंतवणूक आणि कर्ज ही कारखान्याने काढलेली होती. कारखाने फार मोठे संकटात होते. आता काल जो निर्णय झाला आहे त्याचं मी स्वागत करतो, परंतु तो अर्धा निर्णय झालेला आहे. सतरा लाख टनापर्यंतच ते आता इथेनॉलला परवानगी देणार आहेत. मला वाटते यावर्षी किती साखर लागणार आहे देशात आणि आपण किती निर्मिती करणार आहोत त्याचा आढावा घेऊन मला वाटतं ही शंभर टक्के बंदी जी पन्नास टक्के घातलेली आहे ती शंभर टक्के करतील असा मला विश्वास आहे. आता आम्ही एक प्रस्ताव त्याला देत होतो, म्हणजे आमचे सगळे तज्ज्ञ लोक, की जी शेतपेय किंवा कॉर्पोरेट कंपन्या किंवा मिठाईवाले यांना फार मोठ्या प्रमाणात सत्तर टक्के साखर ही लागते, त्यांनी आयातीला त्यांना परवानगी द्यावी आणि मग आपल्या देशात ही साखर पुरेल आणि महागही होणार नाही आणि मग इथेनॉल ही निर्मिती होईल, परकीय चलन वाचेल असा आमचा हे होता. परंतु केंद्र सरकारनं आता जो निर्णय घेतला तो स्वागत करूया आणि शंभर टक्के करण्याबद्दल आम्ही प्रयत्न करत राहूया.
कुणबी एकेरीवर येऊन अ, ह्या दोघांमध्ये वाद सुरू आहे. अ, कसं बघता, यामुळं स- सामाजिक सलोखा बिघडतो?
नाही, यावेळेला अनेक वेळा मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे. वास्तविक हे वाद टाळले पाहिजे होते अशी भूमिका आम्ही अनेक वेळा भुजबळ साहेबांना बोलून दाखवली होती. तर भुजबळ साहेबांनी परवा भाषणामध्ये सांगितलं की बाबा मी दोन महिने गप्पच होतो, मी काही त्याच्यावर प्रतिक्रिया केली नव्हती, परंतु ज्या वेळा अशा विध्वंसक गोष्टी चालू झाल्या गोष्टी त्यामुळं मला बोलावं लागलं. तर माझी सुद्धा दोघांना विनंती आहे, असं बोलल्यामुळं दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होते, त्यांनी कृपया हे टाळलं तर बरं होईल.
साहेब करतात. दाऊदशी संबंधित एका गुन्हेगाराच्या पार्टीमध्ये नाचल्याचा एक व्हिडिओ नितेश राणेंनी शेअर केला, त्यावरून आता आरोप प्रत्यारोप होत आहेत. भाजपचे मंत्री देखील अ, त्याच्या लग्नामध्ये गेले होते, अशा पद्धतीचे देखील आता आरोप होत आहेत.
नाही, त्याची काही मी माहिती घेतली नाही. काल मी नागपूरला होतो, तिथून आलो, आजऱ्याच्या प्रचारामध्ये होतो, त्यामुळं बडगुजर कोण आहेत आणि काय हे मी काय काल माहिती घेतली नाही. मी माहिती घेऊन त्यावर बोलेन.
सरकार आरक्षण मराठ्यांना देणार आहे अशा पद्धतीची माहिती बच्चू कडून, तसे काही सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत का काय नाही?
हे बघा, शासन सातत्याने प्रयत्नशील आहे. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं आणि कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता यासाठी शासन जरूर ते प्रयत्न करील आणि जरूर तर कायदा टिकणारं आरक्षण जे करायला लागेल ते निश्चितपणे शासन करेल.
ठाकरे गटाचे
अवकाळी प्रश्नावर चर्चा चालू आहे सोमवार मंगळवारी, त्याबद्दल नुकसान भरपाई किती देणार होते हे मुख्यमंत्री जाहीर करतील, त्यामुळे त्यांचं आपापलं आंदोलन स्थगित होईल.
अ, साहेब कोल्हापूर
अ, त्यांची एक बैठक होते राज्याची. कसं पाहता या बैठकीकडे? आणि राज्य सरकार?
याबद्दल शासन गंभीर आहे. आम्ही दिलेल्या वचनाची आम्हाला पूर्णपणानं स्मरणात आहे.
साहेब, सोयाबीन आणि मात्र शहराची हद्दवाढ एक इंच सुद्धा झालेली.
या तिथे आता तिथं त्या विषयावर बोलू आपण.